की जय. गुरु नारायण महाराज की जय. गुरु रामगिरी महाराज की जय.
महंत रामगिरीजी महाराज यांच्यावरील गुन्हे रद्द करण्याच्या मागणीसाठी आंदोलन. महंत रामगिरीजी महाराज यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ राज्यभर मुस्लिम समाजाच्या वतीने आंदोलन करत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली होती आणि त्यानंतर अनेक पोलीस स्टेशनला या संदर्भात गुन्हे देखील दाखल करण्यात आले होते. मात्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील असलेल्या महालगाव येथील नागरिकांनी महंत रामगिरीजी महाराजांवर यापुढे महाराष्ट्रात कोणत्याही पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करण्यात येऊ नये या मागणीसाठी आंदोलन केले होते. गावातील श्रीराम मंदिरपासून भजन म्हणत या आंदोलनाची सुरुवात झाली. विशेष बाब म्हणजे आंदोलकांनी आपले हे आंदोलन कुठल्याही समाजाच्या अथवा धर्माच्या विरोधात नाहीये, तर हे आंदोलन केवळ रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ आहे अशी टीप बॅनरवर दिली आहे. तर गुन्हे रद्द करण्यात यावी अशी मागणी केली आहे. तर गुन्हे रद्द करण्यात यावे अशी मागणी केली आहे, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशाराही आंदोलकांनी यावेळी दिला आहे.
पण मी हिंदू आहे, नुसता नारा नका देऊ. हिंद गर्व शेकव हम नारा नका देऊ. एकत्र व्हा. जो देशाचं रक्षण करील तो आपला, बाकी कोणी आपले नाहीये. आपले सर्वच आहेत. तर आपल्या आपल्याला पहा आता कोण आपले, मी कशाला सांगू तुम्हाला. जो श्वास चालवतो तो आपला आहे, तो अन्न चालवतो तो आपला आहे. आणि म्हणून आपल्यावर प्रेम करा. भारत माझा देश आहे. सर्व हिंदू नाहीये, सर्व भारतीय माझे बांधव आहेत. भारतीय माझे बांधव, बाकीचे दुसरं कोणीच नाही. बंधुभाव ठेवा, बंधुभाव ठेवा, भाव बंद नको. नाही कळत मला. बंधुभाव ठेवा, भाव बंद नको. आणि म्हणून कोणताही देश असो, प्रत्येक आपला आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी सर्वांना वंदन करतो. आपला धर्म टिकवा, संत टिकले पाहिजे, सत्य टिकले पाहिजे. आणि आमची गोमाता तुम्ही हात हत्या करता, गोमाता रक्षण झालं पाहिजे. याकरता गोमाता, देश माता, गंगा माता, तुळशी माता, सर्वांचं रक्षण आपलं काम आहे. जिथे जिथे आपण वेळ पडेल तिथे तिथे आपण एकत्र येऊन धर्मासाठी लढूया. मी पुन्हा एकदा तुम्हाला वंदन करून या ठिकाणी थांबतो. सर्वांना प्रणाम. नमो नारायण. भारत माता की, भारत माता की, गंगा माता की, गुरु गंगागिरी महाराज की, गुरु नारायणगिरी महाराज की, रामगिरीजी महाराज की, सब संतन की, आज की आनंद की, आज की धर्म की. हर हर.